आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा बद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. हा उपक्रम आपल्या शाळेची वर्तमान स्थिती जाणून घेण्यासाठी तयार करण्यात आलेला आहे. या अंतर्गत मुख्याध्यापकांनी सर्वप्रथम आपल्या शाळेचे स्वयंमूल्यांकन करायचे आहे. त्यानंतर तटस्थ निरीक्षकांकडून शाळेचे बाह्य मूल्यांकन होणार आहे आणि मग सर्वात शेवटी शाळेचा अंतिम स्तर निश्चित केला जाईल. स्वयंमूल्यांकन प्रक्रियेची सुरुवात करण्यासाठी मुख्याध्यापकांनी दिलेल्या लिंकवर आपल्या शाळेची नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. नोंदणी प्रक्रियेबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. त्या लिंकमार्फत आपण हा व्हिडिओ पाहू शकतात आणि प्रत्यक्ष कशा पद्धतीने शाळेचे रजिस्ट्रेशन करायचे याविषयी सर्व माहिती मिळवू शकतात. नोंदणी पूर्ण झाल्यानंतर लॉग इन करून मुख्याध्यापकांना 128 मानकांपैकी आपल्या शाळेसाठी लागू असलेल्या मानकांवर आधारित स्वयंमूल्यांकन करायचे आहे. प्रत्येक शाळेच्या व्यवस्थापन प्रकारानुसार ही मानकं काही शाळांना लागू होतील किंवा काही शाळांना लागू होणार नाहीत. त्यासाठी आपण सदर चार्टचा उपयोग करणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, इथं शाळेचा प्रकार दिलेला आहे. प्राथमिक शाळा 1 ते 4, 1 ते 5 वसतिगृह नसल्यास, प्राथमिक शाळा 1 ते 5 वसतिगृह असल्यास. त्याच पद्धतीने माध्यमिक शाळा दिलेल्या आहेत, त्यानंतर उच्च माध्यमिक दिलेली आहे आणि इथं त्याचा प्रकार दिलेला आहे. यातून आपल्याला आपल्या शाळेचा प्रकार निश्चित करायचा आहे. आपल्या शाळेचा प्रकार निश्चित झाल्यानंतर या ठिकाणी त्यासमोर आपल्याला लागू नसलेली मानकं त्यांचा क्रमांक दिलेला आहे. थोडक्यात ह्या क्रमांकांची मानकं आपल्या शाळेसाठी लागू नाहीत, म्हणजे आपण या मानकांमध्ये कोणत्याच प्रकारची माहिती भरायची नाही. त्यापुढे इथं पहा, एकूण मानकं 128, लागू नसलेली मानकं 15 आणि लागू असलेली म्हणजे एकूण आपल्या शाळेसाठी म्हणजे माझ्या शाळेसाठी आता 113 मानकं फक्त मला भरायची आहेत. आता या चार्टनुसार आपण आपल्या शाळेचा प्रकार निश्चित केला आणि आपल्याला एकूण किती मानकं आणि कोणती मानकं भरायची आहेत हे जाणून घेतले. आता आपण पोर्टलवर जाऊया, ज्या ठिकाणी आपल्याला प्रत्यक्ष माहिती भरायची आहे. आता या ठिकाणी बघा, मानक क्रमांक 1 पासून तर आपल्याला 128 मानकं आपल्यासमोर दिसणार आहेत. यापैकी उदाहरण म्हणून आपण मानक क्रमांक 1 या ठिकाणी क्लिक करूया आणि त्यासंबंधी माहिती घेऊया. आता या ठिकाणी सर्वात वरती काही सूचना येतील. त्यानंतर इथं पहिलं मानक आहे, मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT SCERT यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याचा परिचय आहे का. त्यानंतर मग त्याखाली 4 स्तर देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, प्रत्येक मानकाचे 4 स्तर आहेत. आता आपला जो पहिला मानक होता त्या प्रत्येक मानकावर त्यांनी काही स्पष्टीकरण दिलेलं आहे. त्या स्पष्टीकरणानुसार आपल्याला आपल्या शाळेमध्ये कोणता स्तर या मानकासाठी निश्चित करायचा ते ठरवायचं. म्हणजे आपल्या शाळेची वस्तुस्थिती आपण या स्तरवरून वाचून ठरवू शकतो. मग या ठिकाणी या 4 स्तरपैकी स्तर क्रमांक 3 ह्या आमच्या शाळेसाठी योग्य प्रकारे लागू होतो, म्हणून मी त्या ठिकाणी क्लिक करतो. थोडक्यात मित्रांनो, प्रत्येक मानकं आपला जी भरायची त्याखाली काही स्तर देण्यात आलेले आहेत, त्या स्तरमध्ये प्रत्येक स्तराचे स्पष्टीकरण दिलेले आहे, ते स्पष्टीकरण आपण वाचायचं आहे आणि त्यानुसार मग त्या मानकासाठी आपली शाळा प्रारंभिक स्तरावर आहे, प्रगतशील स्तरावर आहे की प्रगत स्तरावर आहे हे आपण ठरवायचे आहे. आता या ठिकाणी बघा मित्रांनो, ज्यावेळेस आपण स्तर सिलेक्ट करतो त्यावेळेस कलर चेंज होतो. आता परत खाली गेलं की या ठिकाणी इथं पुरावे लिहिलेलं आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला सदर आपण जो स्तर निश्चित केलेला आहे त्याचे पुरावे आपल्याला अपलोड करायचे. पुरावे आपण इमेज, फोटो किंवा PDF स्वरूपामध्ये सुद्धा अपलोड करू शकतो, पण आपण डायरेक्ट PDF किंवा व्हिडिओ इथं अपलोड करू शकत नाही. आपल्याला सदर PDF video हे Google ड्राईव्हवर एका फोल्डरमध्ये सेव्ह करायचे आणि त्याची लिंक आपल्याला इथं पेस्ट करायची. लिंक पेस्ट करताना काही सेटिंग्स आपल्याला कराव्या लागणार, काही चेंजेस आपल्याला करावे लागणार. त्यासाठी सर्वात अगोदर आपण Google Drive open करूया. Google Drive open केल्यानंतर या ठिकाणी प्लस या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण सर्वात अगोदर फोल्डर तयार करूया, म्हणून या ठिकाणी फोल्डरवर क्लिक करा. आता या ठिकाणी न्यू फोल्डरचे नाव आपल्याला द्यायचे. नाव आपण शॉर्टकट SQAAF असेही देऊ शकतात किंवा स्वयं मूल्यांकन हे सुद्धा देऊ शकतात. ओके, आता क्रिएट या बटनावर क्लिक करा. मी ऑलरेडी फोल्डर तयार केलेला आहे. आता सदर जे फोल्डर आहे त्या फोल्डरच्या समोरील बाजूला 3 डॉट आपल्याला दिसतील, त्या ठिकाणी क्लिक करा. त्यानंतर मग मॅनेज एक्सेस या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी जनरल एक्सेस लिहिलं असेल, त्या ठिकाणी खाली चेंज हे टेक्स्ट असेल, त्या ठिकाणी क्लिक करा. आता या ठिकाणी हा जो एरो दिसत आहे या ठिकाणी क्लिक करा आणि सर्वात खालचं एनीवन विथ the link हे ऑप्शन सिलेक्ट करा. इथं व्ह्यूवर आलं म्हणजे या ठिकाणी या फोल्डरची सेटिंग व्यवस्थितरित्या झालेली आहे. इथपर्यंत कळालं सर्वांना? आता आपण बॅक जाऊया. हे जे फोल्डर होतं ते फोल्डर आता आपण ओपन करूया. आता या फोल्डरमध्ये आपल्याला आपले जे मानकं आहेत त्यांचे PDF आपल्याला सेव्ह करायचे आहेत. आता उदाहरण म्हणून हे आपण मानक क्रमांक 1 ओपन केलं होतं आणि त्यातील स्तर क्रमांक 3 आपण निश्चित केला होता आमच्या शाळेसाठी. आता त्याचा पुरावा आपल्याला या फोल्डरमध्ये अपलोड करायचा आहे आणि ती लिंक आपल्याला या ठिकाणी पेस्ट करायची. मग यासाठी माझ्या शाळेमध्ये 3 ते 4 फोटो होते आणि काही पुरावे होते, ते सर्व एकत्र करून मर्ज करून मी एक PDF तयार केली. ओके, मग ती PDF आपण या फोल्डरमध्ये ॲड करण्यासाठी या प्लस या बटनाला क्लिक करा. आता अपलोड या ठिकाणी क्लिक करा.
आता या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये फाईल मॅनेजर ओपन होईल, त्या ठिकाणाहून आपण आपली जी फाईल आहे ती आपण सिलेक्ट करायची आहे. एक किंवा अनेक फाईलसुद्धा एकावेळी आपण सिलेक्ट करू शकता. ओके, ही सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वरती सिलेक्ट हे ऑप्शनला क्लिक करायचे. आता इथं आपली PDF, आपली जी फाईल असेल ती अपलोड होण्यासाठी तयार झालेली आहे. इथं फाईल अपलोड झालेली आहे. अपलोड झाल्यानंतर या ठिकाणी या फाईलचे नाव आपल्याला चेंज करावं लागेल. प्रत्येक मानकासाठी जी PDF upload केलेली आहे त्या PDFला त्या मानकाचे नाव द्यायचे. त्यासाठी या 3 डॉटवर क्लिक करा आणि सर्वात खालच्या बाजूला रिनेम ऑप्शन असेल त्या रिनेम ऑप्शनमध्ये जाऊन मानक क्रमांक 1, इथं बघा मानक क्रमांक 1 आला, म्हणजे सदर पुरावा पहिल्या मानकसाठी आहे हे लक्षात येईल. आणि आता परत हे जे 3 डॉट आहेत या ठिकाणी क्लिक करा, त्या पुरावा समोरचे, त्या PDF समोरचे. परत मॅनेज ॲक्सेसवर क्लिक करा. आता जनरल ॲक्सेस या ठिकाणी खाली चेंज हे टेक्स्ट लिहिलं असेल त्या ठिकाणी क्लिक करा. आता हा जो एरो आहे यावर क्लिक करा आणि एनिवन विथ the link म्हणजे कोणीही या लिंकद्वारे सदर PDF download करून पाहू शकतो, ही परमिशन असते. थोडक्यात मित्रांनो, गुगल ड्राईव्ह ही प्रत्येकाची वैयक्तिक माहिती म्हणजे आपला वैयक्तिक data, images, video online save करण्याचे एक प्लॅटफॉर्म आहे. मग अशा वेळेस आपल्या परमिशनशिवाय हे व्हिडिओ आणि हे फोटोज कोणी पाहू शकत नाही. म्हणून अशा पद्धतीची सेटिंग करायची असते की माझ्या वैयक्तिक अकाउंट असलेल्या गुगल ड्राईव्हवरून तुम्ही माझ्या परवानगीने सदर जो डाटा आहे तो पाहू शकतात, डाउनलोड करू शकता. ओके, आता व्ह्यूवर आलं. यावरती या ठिकाणी बघा लिंक कॉपी करण्याचे सुद्धा ऑप्शन आहे, आपण इथूनही लिंक कॉपी करू शकता. आता बॅक या. ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व जे मानकं आहेत त्या मानकांचे ह्या पद्धतीने क्रमांक देऊन, नाव देऊन PDF तयार करायची आहे. या ठिकाणी प्रत्येक PDFला ही सेटिंग करायची. मग हे जे मानक क्रमांक 1 आहे याची लिंक आपल्याला आपल्या पोर्टलवर अपलोड करायची. त्यासाठी या 3 डॉटला क्लिक करा आणि कॉपी लिंक हे ऑप्शन असतं, इथून आपण ती लिंक कॉपी करू शकतात. आणि आपलं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर आपण पहिलं मानक ओपन केलेलं आहे, स्तर क्रमांक 3 सिलेक्ट केलेला आहे. आता या ठिकाणी सर्वात खाली आपण इथं कॉपी पेस्ट करूया लिंक. कॉपी पेस्ट केल्यानंतर या ठिकाणी बघा सबमिट हे बटन ॲक्टिव्ह झालेलं आहे. आता या ठिकाणी सबमिट या बटनावर आपण क्लिक करणार आहोत आणि या पद्धतीने एक एक मानक आपण भरत जाणार आहोत. आता परत मानक क्रमांक 2 आहे, या मानक क्रमांक 2ला क्लिक करतो. त्यानंतर या ठिकाणी आपला स्तर निश्चित करायचा आहे. या ठिकाणी मी स्तर क्रमांक 4 सिलेक्ट केलेला आहे. परत पुरावा म्हणून आपल्याला या ठिकाणी लिंक पेस्ट करायची आहे. मग या ठिकाणी आपण जी मानक क्रमांक 2ची PDF upload केलेली आहे त्यासमोर 3 डॉट आहे, तिथं क्लिक करायचं, त्याची लिंक कॉपी करायची आणि परत या पोर्टलवर आल्यानंतर या ठिकाणी ती लिंक पेस्ट करायची. सबमिट बटन ॲक्टिव्ह झालेलं आहे. परत मानक क्रमांक 2 आपल्याला सबमिट करायचं. याच पद्धतीने आपल्याला सर्व मानकं भरायचे आहेत. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येक मानकामध्ये काहीतरी संकल्पना आहेत, काहीतरी कन्सेप्ट आहेत, त्याची विस्तृत माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये आणणार आहे. प्रत्येक मानकासाठी रेकॉर्ड कशा पद्धतीने तयार करायचं, पुरावे कशा पद्धतीने अपलोड करायचे, यासाठी सुद्धा व्हिडिओ येतील. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भरपूर माहिती मिळणार आहे. तोपर्यंत take care and good bye.